दुसरीकडे प्रथम काही पोलीस ऑफिसरसोबत त्या तिघा मुलांना शोधत होता तेव्हा त्याचा फोन वाजतो. अनोळखी नंबर पाहून तो कॉल रिसीव्ह करतो तर समोरून एका मुलाचा आवाज येतो, तर तू अजूनही आम्हाला शोधण्यात तुझा वेळ वाया घालवत आहेस, पण किती दिवस शोधशील? आम्ही तुला सापडणार नाही. पुढच्या क्षणी दुसऱ्या एका मुलाचा रागीट आवाज येतो, आणि तू आमच्यासोबत जे केलंस त्याचा बदला आम्ही घेणारच आहोत. त्यानंतर हसण्याचा आवाज आणि पुन्हा एक शांत पण धोकादायक आवाज येतो, तू कितीही प्रयत्न केलास तरी आम्ही तुझ्या हाती लागणार नाही, पण ज्या दिवशी भेटू त्या दिवशी तुझा शेवट करू. असं म्हणून तो फोन कट करतो आणि फोन मागे उभ्या असलेल्या मुलाला फेकून देतो. प्रथमला खूप राग येतो. त्याच्या चेहऱ्यावरची नस फुगते. तो लगेच ऑफिसर्सना जवळ बोलावतो आणि काहींना रेल्वे स्टेशन चेक करायला, काहींना रस्ते बंद करायला सांगून स्वतः जीपमध्ये बसून तिथून निघून जातो. इकडे ते तिन्ही मुलं वेगवेगळ्या गेटअपमध्ये पळत होते आणि लपण्यासाठी जागा शोधत होते. तेव्हा त्यांच्यातल्या पहिल्या मुलाने समोर एक घर पाहून म्हटलं, ते बघ समोरचं घर, आज रात्री आपण इथेच लपून राहू आणि सकाळी बाहेर पडू. हे ऐकताच बाकीचे दोन मुलगे होकार भरतात आणि पहिला मुलगा घराच्या मागच्या बाजूने पुढे जातो. बाकीचेही त्याच्या मागे चालतात. तो मुलगा घराच्या मागील भागात येतो आणि किचनच्या खिडकीजवळ येऊन आत डोकावतो. पाहतो की कुणी आहे का. जेव्हा त्याला आत कुणीच दिसत नाही तेव्हा तो इशारा करून इतर दोघांना बोलावतो. मग ते दोघे मुलगे सावधपणे आवाज न करता खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतात. खूप प्रयत्नांनंतर खिडकी उघडते आणि ते खुश होतात. आत हॉलमध्ये झोपलेली माहिरा अचानक जागी होते आणि घड्याळ पाहते. रात्रीचे 11 वाजले होते. हे पाहून माहिरा हळूच म्हणते, प्रथमजी येण्याची वेळ झाली आहे, आपण लवकर जेवणाची तयारी सुरू करून घेऊया. असं म्हणत ती किचनकडे वळते. ती किचनकडे चालली असताना पहिला मुलगा खिडकीवर चढून आत उडी मारणार असतो, पण त्याचवेळी त्याला कुणाच्या येण्याची चाहूल लागते. त्यामुळे तो पटकन बाहेर येतो आणि इतर दोघांना खाली वाकून बसायला सांगतो. ते दोघेही पटकन झुकतात. माहिरा जेव्हा किचनमध्ये येते तेव्हा तिला कोणीतरी आसपास असल्याची जाणीव होते. ती एक क्षण किचनकडे पाहते, मग फ्रीज उघडून भाजी काढते आणि स्लॅबवर ठेवून चिरायला सुरुवात करते. बाहेर जमिनीवर बसलेला पहिला मुलगा म्हणतो, वाटतंय कोणीतरी घरात जेवण बनवतंय. त्यावर दुसरा मुलगा म्हणतो, हो रंगा भाऊ. हे ऐकून रंगा विचारतो, तुम्हाला भूक लागली आहे का? ते दोघे होकार देतात. मग रंगा म्हणतो, ठीक आहे, आपण थोडा वेळ इथेच लपून जेवण तयार होईपर्यंत थांबूया. दोघेही एकाच वेळी म्हणतात, ठीक आहे भाऊ. किचनमध्ये माहिरा खुश होऊन प्रथमसाठी जेवण बनवत होती. सुमारे तासाभराने दरवाजाची बेल वाजते. आवाज ऐकून माहिरा खुश होते. वाटतंय प्रथमजी आले. असं म्हणत ती गॅस मंद करून किचनमधून बाहेर येते आणि दरवाजा उघडायला जाते. बाहेर बसलेल्या मुलांना किचनमधून काहीच आवाज येत नाही हे जाणवताच रंगा म्हणतो, वाटतंय जे जेवण बनवत होता तो कदाचित बाहेर गेला आहे, मी पाहतो एकदा. असं म्हणत रंगा उभा राहतो आणि किचनमध्ये डोकावतो, पण तिथे कोणीच नसतं. हे पाहून तो खुश होतो आणि स्लॅबवर ठेवलेल्या जेवणाकडे पाहतो.
ते पाहून त्याच्या तोंडाला पाणी सुटतं आणि तो मनात म्हणतो, काही सुगंध येतो या जेवणाचा. त्या दरम्यान माहिरा दरवाजा उघडते आणि प्रथमला पाहून हसते. प्रथमही आपली चिंता लपवून हसत म्हणतो, माझी आठवण आली की नाही? असं म्हणत तो आत येतो. माहिरा एक क्षण त्याच्या चेहऱ्याकडे पाहते आणि तिला कळतं की तो चिंतेत आहे, पण ती काहीच बोलत नाही. मग शांतपणे म्हणते, तुम्ही आधी हाततोंड धुवून या, तोवर मी जेवण लावते. हे ऐकून प्रथम एक क्षण तिला पाहतो आणि मग आपल्या खोलीकडे वळतो. माहिरा परत किचनमध्ये येते आणि सगळं जेवण डायनिंग टेबलवर लावायला सुरुवात करते. खिडकीपाशी लपलेले ते तिघे मुलगे त्या जेवणाच्या सुगंधाने वेडे झाले होते. तेवढ्यात रंगा किचनच्या बोनटवर पाय ठेवून आत येतो आणि पुढे सरकत किचनच्या दरवाजातून बाहेर डोकावून पाहतो तर त्याला समोर माहिरा दिसते. ती आपल्या कमरेला साडी आवडून डायनिंग टेबलवर जेवण लावत असते. रंगा काही क्षण तिला पाहत राहतो आणि लगेचच बेशर्मीने म्हणतो, म्हणूनच मला वाटत होतं की इतकी लज्जतदार सुगंध काय येते जेवणाची, कारण जे बनवतोय तीच इतकी सुंदर असेल तर जेवण तर मस्तच होणार ना. कोण आहे तो नशीबवान माणूस ज्याला ही अनमोल चीज मिळाली आहे? असं म्हणताच रंगाच्या ओठांवर एक बेशरम हसू पसरतं आणि तो गंदा नजरेने माहिराकडे पाहायला लागतो. मग हलकीशी तिरकी स्मित हास्य करत म्हणतो, हिला पाहून तर माझी भूकच मिटून गेली. असं म्हणताच तो कुटीलपणे हसतो आणि काहीतरी विचार करत पुन्हा किचनमधून खिडकीबाहेर जातो आणि बाकीच्या मुलांना घेऊन तिथून शांतपणे निघून जातो. इकडे समीरच्या खोलीत समीर खिडकीजवळ उभा राहून चिंतेत आकाशातल्या चंद्राकडे बघत असतो. तेवढ्यात कृषा मागून येऊन त्याला मिठीत घेते आणि आपलं डोकं त्याच्या पाठीवर ठेवत हळूच म्हणते, तुम्ही मला तुमच्या चिंतेचं कारण सांगणार नाही का? हे ऐकून समीर डोळे बंद करून स्वतःला शांत करतो आणि मग कृषाचा हात धरून तिला पुढ्यात आणतो आणि तिला मिठीत घेतो. कृषा पुन्हा विचारते, प्लीज समीर सांगा ना. त्यावर समीर गंभीर आवाजात म्हणतो, मला थोडा शांतपणा हवा आहे. हे ऐकून कृषा लहान मुलासारखा चेहरा करत समीरकडे पाहते. त्याचवेळी समीर पुन्हा आकाशाकडे बघत म्हणतो, आता तू असं पाहत राहिलीस तर हा शांतपणा लवकरच वेगळंच वळण घेईल. असं म्हणत तो कृषाकडे पाहतो, जी त्याच्याकडेच पाहत असते. समीर थंड नजरेने तिच्याकडे बघतो आणि पुढच्या क्षणी तो आपले ओठ कृषाच्या ओठांवर ठेवतो. कृषा थरथरते. समीर तिला झपाट्याने उचलून बेडजवळ आणतो आणि ओठ अलगद बाजूला करतो व तिच्या शेजारी झोपतो. हे पाहून कृषा पटकन त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याला मिठी मारते. समीरही तिला घट्ट मिठीत घेतो. पुढच्या दिवशी सकाळचे 7 वाजलेले असतात. इकडे माहिरा जागी होते आणि प्रथमकडे बघते, जो तिला मिठीत घेत शांत झोपलेला असतो. तेवढ्यात तिला रात्रीच्या सगळ्या घटना आठवतात. ती हळूच झुकून प्रथमच्या कपाळावर चुंबन घेते आणि हळूच म्हणते, बघा तुम्ही, ते तिघं मुलं लवकरच सापडतील. असं म्हणत माहिरा एक नजर प्रथमकडे टाकते आणि निघणार असते. तेवढ्यात प्रथम झोपेतच म्हणतो, आता जाऊ देणार नाही. हे ऐकून माहिरा आश्चर्याने विचारते, तुम्ही जागे आहात? प्रथम डोळे न उघडता म्हणतो, माहिरा हसत त्याच्या दोन्ही गालांवर चुंबन घेते आणि म्हणते, मग तुम्ही झोपा आणि मला जाऊ द्या, तुमच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे आणि आज आपण आपल्या घरीही जाणार आहोत. हे ऐकून प्रथम डोळे उघडून तिला पाहतो आणि उदास स्वरात म्हणतो, खरंच तुला जायचंय का मिहू? त्याच्या आवाजातली उदासी जाणवून माहिरा हलकेच हसते आणि मुद्दाम त्याला चिडवत म्हणते, हो खरंच, म्हणून तर जाते, कारण तुम्ही तर मला सोडून ड्युटीवर निघून जाता, म्हणून मलाही थोडा बदल हवा आहे. हे ऐकून प्रथम तिच्या डोळ्यात पाहतो आणि पुन्हा विचारतो, पक्का जायचं आहे? माहिरा हसून म्हणते, हो. हे ऐकून प्रथम तिला सोडून घेतो, पाठ फिरवून नाराज होतो आणि झोपायचा अभिनय करतो. त्याच्यावर रुसलेलं पाहून माहिराच्या ओठांवर एक खट्याळ हसू उमटलं. ती प्रथमवर झुकली आणि प्रेमाने म्हणाली, जायचं आहे, फक्त काही तासांसाठी, कारण जोपर्यंत आमचा ठाणेदार दिसत नाही तोपर्यंत फार बेचैनी होते. हे ऐकून प्रथमच्या ओठांवर हसू उमटलं. तो सरळ होऊन माहिराकडे पाहतो, जी त्याच्याकडेच पाहत असते. तेव्हा प्रथम तिच्या डोळ्यात पाहून थोड्या खट्याळपणे म्हणतो, तर मग त्या काही तासांच्या बेचैनीवर मी आत्ताच उपाय करतो, जेणेकरून पुन्हा होऊ नये. असं म्हणत त्याने माहिराला पटकन आपल्या खाली घेतलं आणि वरून ब्लँकेट ओढून घेतलं. इकडे अविनाशचं घर. कालपासून अविनाशने मन्नतशी काहीच बोलला नव्हता आणि मुद्दाम तिला दुर्लक्षित करत होता. हे मन्नतला दुखावत होतं, पण तरीही ती काही बोलली नाही, कारण ती हेच इच्छित होती की अविनाश तिला विसरावं, तिच्यापासून दूर राहावा. पण हे सगळं असूनही अविनाशचं दुर्लक्ष मन्नतला आतून खूप दुखावत होतं. मन्नत डायनिंग टेबलावर नाश्ता लावत होती. तेवढ्यात अविनाश ऑफिससाठी तयार होऊन खाली आला. मन्नतचं लक्ष त्याच्याकडे गेलं, पण नजर भिडल्यावर तिने ती पटकन वळवून टाकली. अविनाश शिखाजींच्या रूमकडे वळत होता तेवढ्यात मन्नत बोलली, आई मंदिरात गेले आहेत. हे ऐकून अविनाश दरवाजाकडे वळला. मन्नत पुन्हा म्हणाली, नाश्ता तरी करून जा. हे ऐकून अविनाशचे पावलं थांबली. तो एक क्षण शांतपणे मन्नतकडे पाहत म्हणाला, ऑफिसमध्ये खाईन, आत्ताच एक महत्त्वाची मीटिंग आहे. मन्नतमध्येच म्हणाली, आपल्यासाठी नाही, निदान आईसाठी तरी थोडं खा. माहीत आहे मी तुमच्यावर रागावले आहे, पण ते आमच्यावर दाखवा, अन्नावर का? हे ऐकून अविनाशने फिके हसत उत्तर दिलं, काय फरक पडतो आहे, मी रागावलो आहे की नाही? मन्नतमध्येच म्हणाली, फरक पडतो, खूप फरक पडतो तुमच्या रागामुळे. हे ऐकून अविनाश थोडा रागाने म्हणाला, जर फरक पडतो तर मग काल स्वतःकडे इतकी निष्काळजीपणा का केला? असं म्हणत अविनाश रागाने तिच्या डोळ्यात पाहत राहिला. मन्नतने नजर खाली केली. अविनाश पुन्हा म्हणाला, उत्तर दे मन्नू. तरीही मन्नत गप्पच राहिली. काही क्षण शांततेनंतर अविनाश पुन्हा म्हणाला, ठीक आहे, जर त्याचं उत्तर नाहीये तर मग सांग की मला दुर्लक्ष का करतेस? तरीही मन्नतने काहीच बोलली नाही. तेव्हा अविनाशने तिचा चेहरा हलक्याने वर केला. तिच्या डोळ्यात अश्रू पाहून तो अस्वस्थ झाला. त्याने आपला राग थोडा शांत करत प्रेमाने विचारलं, काय झालं सांग ना मन्नू. हे ऐकून मन्नत अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहून भरल्या गळ्याने म्हणाली, आज मी निघून जाईल अवी. हे ऐकून अविनाशच्या हाताची मूठ नकळत घट्ट झाली आणि मग सैल झाली. त्याच्या डोळ्यांतही नकळत पाणी आले. त्याने एक क्षणही न घालवता मन्नतला आपल्या छातीशी घट्ट कवटाळलं. मन्नत लहान मुलासारखी त्याला बिलगली. अविनाशही तिला मिठीत घेऊन तिच्यात हरवून गेला. थोड्या वेळानंतर अविनाश म्हणाला, मन्नू. मन्नत म्हणाली, हं. अविनाश थोड्या वेदनेने म्हणाला, तिथे गेल्यावर मला विसरणार नाहीस ना? हे ऐकून मन्नतची पकड त्याच्यावर अधिक घट्ट झाली. अविनाश मनात विचार करत राहिला, माझ्यावर प्रेम करूनही तू हे सगळं लपवून इथून जायचं ठरवलंस. एवढंच होतं का तुझं प्रेम? एकदा तरी सांगितलं असतंस, मी तुला कायमचं आपली करून घेतलं असतं. पण तू तर मला त्या लायकही समजलं नाहीस. असं म्हणत त्याने मन्नतला हळूच स्वतःपासून दूर केलं. मन्नत अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत राहिली. मनात म्हणाली, सगळं दिसतंय तुला, पण माझं प्रेम नाही दिसत. स्वतःपेक्षा जास्त काळजी घेतोस, आपला चांगला मित्र मानतोस, संपूर्ण हक्काने रागावतोस आणि माझ्या वेदनेचं कारणही होतोस. अविनाश तिच्या चेहऱ्यावर येणारे भाव पाहत राहिला. मग हळूच विचारलं, खरंच तू जायचं ठरवलं आहेस? असं म्हणत अविनाश आशेने मन्नतकडे पाहू लागला. अविनाशला जाणून घ्यायचे होते की खरंच मन्नत त्याच्यापासून दूर जाऊ इच्छिते का? तर मन्नतला समजत नव्हतं की तिने अविनाशला काय सांगावं. ती शांतपणे उभी राहून त्याच्याकडे पाहू लागली. तेवढ्यात मन्नत वेदनेने हलकसं हसून हळूच म्हणाली, हो, खरंच जायचं आहे मला. इतकं बोलून तिने आपली नजर खाली वळवली. तिचं उत्तर ऐकून अविनाश काही क्षण तिच्याकडे पाहतो आणि नंतर तिला सोडून नाश्ता करण्यासाठी खुर्चीवर बसतो. त्याचं काही न बोलणं मन्नतला आवडत नाही. ती त्याच्याकडे पाहते आणि नाश्ता वाढू लागते. आजच्या नाश्त्यात सगळं काही अविनाशच्या आवडीचं होतं, जे मन्नतने खास त्याच्यासाठी बनवलं होतं. अविनाशला नाश्ता वाढल्यानंतर मन्नत साईडला उभी राहिली. अविनाश शांतपणे नाश्ता करू लागला. थोड्या वेळानं तो नाश्ता करून उठला आणि जाऊ लागला. तेवढ्यात मन्नत अचानक म्हणाली, एक विचारू, तुम्ही मला संध्याकाळी एअरपोर्टवर सोडाल का? हे ऐकून पुन्हा एकदा अविनाशची मूठ घट्ट झाली. पुढच्या क्षणी त्याने मन्नतकडे पाहिलं, पण तिची नजर त्याच्याशी भिडण्याआधीच खाली वळली. अविनाश काही क्षण तिला पाहत राहिला आणि मग दरवाजाकडे वळून निघून गेला. त्याच्या जाण्याचा आवाज ऐकून मन्नतने वर पाहिलं आणि त्याच्याकडे पाहताना तिचे डोळे भरून आले. अश्रू गालांवर ओघळून थांबले. तेवढ्यात शिखाजींचा आवाज आला. आवाज ऐकून मन्नतने पटकन स्वतःला सावरलं. अश्रू पुसून घेतले आणि जोरात म्हणाली, आले आई. असं म्हणत ती शिखाजींच्या खोलीकडे निघून गेली. इकडे एका सुनसान जागी, एक जुनं रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेलं बंद पडलेलं घर, जिथे कोणी येत नाही, अशा ठिकाणी ती तिघं मुलं होती. त्यातले दोन जेवत होते आणि रंगा खिडकीजवळ उभा राहून मायराविषयीच विचार करत होता. तेवढ्यात त्याचा सगळ्यात लहान भाऊ रघु त्याच्याकडे पाहून म्हणाला, भाऊ तुम्ही जेवलं का नाही? हे ऐकून रंगाच्या ओठांवर एक तिरकी मिश्किल हसू आलं. तो रघुला पाहून म्हणाला, आता फक्त तिच्या हातचंच जेवण हवंय, जिला मनात आणि डोक्यात बसवून राहिली आहे. असं म्हणत तो एक कुटील हसू देतो.
त्याचे दोन्ही भाऊ त्याच्याकडे गोंधळून पाहू लागतात. इकडे मन्नत आणि शिखाजींच्या खोलीत मन्नत शिखाजींसोबत बसून बोलत होती आणि शिखाजी तिला अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पाहत होत्या. तेवढ्यात शिखाजी हळू पण प्रेमाने म्हणाल्या, तुला जायचं असेल तर जा, पण तिथं जाऊन आम्हाला विसरू नकोस. असं म्हणत शिखाजी भावूक होऊन रडू लागल्या. हे पाहून मन्नत पुढे येऊन त्यांना मिठीत घेत आणि आपल्या वेदना दाबत हळूच म्हणाली, आईला कोणी विसरतं का? आणि मग वेगळं होतं त्यांच्या अश्रूंना पुसत म्हणाली, मी रोज फोन करीन तुम्हाला आणि खूप गप्पा मारीन. हे ऐकून शिखाजी एक क्षण तिच्या डोळ्यात पाहतात आणि तिच्या बोलण्यावर जोर देत म्हणतात, फक्त माझ्याशीच बोलशील, अविला नाही. अविनाशचं नाव ऐकून मन्नतच्या चेहऱ्यावर वेदनेची एक लहर उमटून गेली आणि मन्नत हलकंसं हसत म्हणाली, तुमच्याशी बोलून होईल तेवढंच खूप आहे आई. पुढच्या क्षणी तिने विषय बदलत म्हटले, अच्छा आई, मी माझं सामानमध्ये ठेवून येते, अवी आलेच असतील. असं म्हणत मन्नत पटकन खोलीबाहेर निघून गेली. शिखाजी तिला जाताना पाहून मनातच प्रार्थना करू लागल्या, हे प्रभू, माझ्या मुलीला तिच्या वेदनेपासून कायमचं मोकळं करून टाका. इकडे प्रथम त्या मुलांना शोधत होता. तेवढ्यात त्याने आपली जीप त्या सुनसान रस्त्यावर थांबवली. जीपमधून खाली उतरून तो रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला गेला. तेवढ्यात त्याची नजर त्या जुन्या बंद घरावर गेली. तो एक नजर आजूबाजूला फिरवून जागेचा अंदाज घेतो आणि मग त्या घराच्या दरवाजाजवळ येऊन उभा राहतो. तेवढ्यात त्याला आतून कोणीतरी बोलल्याचा आवाज ऐकू येतो. आवाज ऐकून प्रथमच्या चेहऱ्यावर राग उमटतो, पण तो स्वतःला शांत करत हळूच म्हणतो, ओह, म्हणजे इथे लपून बसले आहात, पण आत्ता नाही. असं म्हणतच प्रथम मागे होऊन जोरात दरवाजावर लात मारतो. तेवढ्यातच एक गोळी त्याच्या बाजूला चिरत बाहेर निघते. प्रथम पटकन आपला खांदा धरतो आणि एका भिंतीमागे लपतो. त्यानंतर स्वतःचे गन काढून दरवाजातून डोकावून पाहतो आणि समोर उभ्या असलेल्या रंगा आणि त्याच्या दोन भावांवर गोळ्या झाडायला सुरुवात करतो. कदाचित त्या तिघांना प्रथम येणार याची आधीच अंदाज आला होता, म्हणूनच ते तिघं आधीपासून तयार होते त्याच्यावर हल्ला करण्यासाठी. ते तिघं प्रथमच्या गोळ्यांपासून बचावत राहतात आणि प्रथम सतत गोळ्या झाडत राहतो. तेवढ्यात त्याच्या एका गोळीने रंगाच्या छोट्या भावाच्या पायाला इजा होते. हे पाहून रंगा पटकन त्याला कव्हर देत गोळ्या झाडत राहतो. प्रथम त्यांच्यापासून बचत राहतो. जरी त्याच्या बाजूला गोळी लागली होती आणि त्याच्याच हाताने गन चालवत होता, तरीही त्याने स्वतःची पर्वा न करता हल्ला सुरूच ठेवला. त्याच्या हातांवरून रक्त वाहत होतं. रंगा आपल्या मोठ्या भावाला जॅकीला काही इशारा करतो. त्यावर जॅकी पटकन रघुला धरून खिडकीतून बाहेरच्या दिशेने पळून जातो. रंगा प्रथमवर गोळ्या झाडत राहतो, पण तेवढ्यात त्याच्या गनमधील गोळ्या संपतात. हे लक्षात येताच प्रथम समोर येऊन रंगाला जोरदार मारी मारतो. रंगा मागे फेकला जातो आणि त्याच्या नाकातून रक्त वाहू लागतं. प्रथम पुढे येऊन त्याच्या कॉलरला धरून वर उचलतो आणि मारायला जातो, पण तेवढ्यात रंगा प्रथमच्या जखमेला जोरात दाबतो. प्रथमची पकड सैल होते. हे पाहून रंगा त्याला पूर्ण ताकदीने ढकलतो. प्रथम संतुलन राखू शकत नाही आणि खाली कोसळतो. याचा फायदा घेत रंगा पटकन खिडकीकडे धावतो. तिथून खाली उडी मारून बाहेरच्या दिशेने धाव घेतो. प्रथम काही कळायच्या आत रंगा तिथून पळून जातो.
इकडे ऑफिसमध्ये समीर आपल्या कॅबिनमध्ये बसून काम करत होता. तेवढ्यात दरवाजा उघडतो आणि एक मुलगी आत येते. समीर कामात गुंतलेला असतो आणि तिला पाहूनही तो तिच्याकडे नजर टाकत नाही. ती मुलगी समोरच्या खुर्चीवर बसते आणि समीरकडे बघत राहते. समीर तिला ओळखत असतो, पण तरीही वर न बघता काम करत राहतो. तेवढ्यात समीर न पाहताच थेट म्हणतो, जे काही बोलायचं आहे लवकर बोल, माझ्याकडे तुझे बकवास ऐकायला वेळ नाही आहे. हे ऐकताच त्या मुलीच्या हाताची मूठ घट्ट झाली आणि तिचा राग वाढू लागला. पण पुढच्या क्षणी तिने स्वतःला सावरत शांत आवाजात समीरला विचारलं, मी जाणून घेऊ शकते का की तुम्ही आमच्या कंपनीसोबत काम का करू इच्छित नाही? हे ऐकून समीरने हळूच नजर वर केली आणि तिच्याकडे पाहत गांभीर्याने म्हणाला, हे सांगणं खरंच आवश्यक आहे का? मुलगी किंचित रागावून म्हणते, तुमचं म्हणणं नेमकं काय आहे? समीर हलकेसे स्मित हास्य करत म्हणतो, इतकंच की आम्हाला तुमच्यासोबत काम करण्यास रस नाही. मुलगी आता उभी राहत म्हणते, तुम्ही बहुतेक विसरत आहात की माझं नाव ताशवी खुराना आहे. मी हवं तर तुम्हाला आणि तुमच्या या बिझनेसला संपवू शकते. हे ऐकून समीर तसाच खुर्चीला डोकं टेकवत बेफिक्रीने म्हणाला, ठीक आहे, मग करा बरबाद. असं म्हणत समीर एक क्षण थांबला आणि मग अचानक पुढे सरसावून रागाने म्हणाला, आता बाहेर निघा इथून आणि पुन्हा एकदा माझी परवानगी न घेता माझ्या कॅबिनमध्ये पाऊलही ठेवू नका. हे ऐकून समीर ताशवीला रागाने पाहू लागला आणि ताशवी एक नजर त्याच्याकडे टाकून कॅबिनमधून बाहेर निघून गेली. समीर मात्र मंद स्मित करत राहिला. इकडे अविनाश मन्नतला एअरपोर्टला घेऊन निघाला होता. दोघंही शांतपणे बसले होते. मन्नत खिडकीबाहेर पाहत होती तर अविनाश समोर पाहत गाडी चालवत होता. हवामान पाहता कधीही पाऊस येऊ शकेल असं वाटत होतं. गार वारा मन्नतच्या चेहऱ्यावरून जात होता आणि तिच्या केसांच्या काही बटा वारा लागताच लहरत तिच्या चेहऱ्याशी खेळत होत्या, तिला हलकंसं त्रास देत. काही वेळ बोलणं न झाल्यानंतर अविनाशने एक क्षण तिच्याकडे पाहिलं आणि मग गाडीचं म्युझिक सिस्टीम सुरू केलं. रहना तू पल पल दिल के पास, जुडी रहे तुझसे हर एक सास. या ओळी ऐकताच मन्नतने नजर वळवून अविनाशकडे पाहिलं, जो शांतपणे समोर पाहत होता. मन्नतच्या मनात भावनांचा कल्लोळ सुरू झाला होता. अविनाशपासून दूर जाणं तिला आतून पोखरत होतं. तिच्या डोळ्यात पाणी तरळू लागलं, पण ती त्या आवरून बसली होती. ती पुन्हा खिडकीकडे बघू लागली. अविनाशकडे पाहणं टाळत होती, पण अविनाशच्या नजरा मात्र कधीमधी तिच्यावर स्थिरावत होत्या. त्याच्या मनात अनेक भावना होत्या, पण मन्नतच्या निर्णयाचा सन्मान करत तो काहीच बोलत नव्हता. ती त्याच्याकडे पाहण्याआधीच तो नजर दुसरीकडे वळवून टाकत होता. गाणं संपलं आणि कार एअरपोर्ट समोर येऊन थांबली. अविनाशने एक नजर मन्नतकडे पाहिलं आणि मग खाली उतरून गाडीच्या मागच्या दरवाजाकडे जाऊन तिचं सामान काढू लागला. मन्नत बाहेर आली आणि त्याच्याकडे पाहू लागली. डोळे पाणावले होते, पण तिने अश्रूंना उघडू दिलं नाही. आतल्या आत सावरत उभी राहिली. तेवढ्यात अविनाश तिच्याकडे पाहत म्हणाला, लवकर चल, पाऊस कुठल्याही क्षणी सुरू होईल.
असं म्हणत अविनाश तिचं सामान घेऊन आतच्या दिशेने निघून गेला. मन्नत त्याच्याकडे पाहत राहिली. आतले थांबवलेले अश्रू आता ओठांवर येऊन थांबले होते. अविनाश एअरपोर्टमध्ये आत जाऊन उभा राहिला आणि मन्नतची वाट पाहू लागला. काही वेळाने फ्लाईटचं अनाऊन्समेंट झालं तेव्हा मन्नत त्याच्याजवळ आली. अविनाशने तिकीट तिच्याकडे देत म्हटलं, हे तुझं तिकीट. मन्नतने ओलसर नजरेने त्याच्याकडे पाहत तिकीट घेतलं आणि निघण्यास वळली. तेवढ्यात अविनाश पुन्हा म्हणाला, एक मिनिट थांब. हे ऐकून मन्नतची पावलं थांबली. अविनाश पुढे म्हणाला, जाण्याआधी एक गोष्ट सांगशील का? त्या व्यक्तीचे नाव काय आहे ज्याच्यावर तू प्रेम करतेस? हे ऐकताच मन्नत स्वतःला रोखू शकली नाही. पुन्हा एकदा तिच्या डोळ्यात अश्रू जमू लागले. ते बाहेर यायला सज्ज होते, पण यावेळीही तिने त्यांना उघडू दिलं नाही. मन्नत तशीच अविनाशकडे पाहत राहिली. अविनाशला जेव्हा तिच्या नजरेतूनच उत्तर मिळालं तेव्हा तो हळू आवाजात म्हणाला, ठीक आहे, जर तू सांगू इच्छित नसशील तर काही हरकत नाही. मन्नत त्याचं वाक्य अर्धवट तोडत हळू आवाजात आणि थोड्या फिक्या हसण्यासह म्हणाली, काय कराल तुम्ही त्याचं नाव ऐकून, जो समोर असूनही स्वतःपासून दूर जाणवतो? माफ करा, मी त्याचं नाव तर नाही सांगू शकत, पण एवढं नक्की सांगू शकते की तो जगातला सर्वात चांगला भाऊ आणि मुलगा आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की तो पुढे जाऊन एक उत्कृष्ट नवरा देखील बनेल. तो सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. फक्त फरक इतकाच आहे की सगळं काही समोर असूनही त्याला हे समजत नाही की मी त्याच्यावर किती प्रेम करते आणि नेहमी करत राहीन. असं म्हणताच मन्नतचे अश्रू उघडू लागले. हे पाहून अविनाशच्या मनात खोल दुःख झणझणलं. तो तिच्या प्रत्येक शब्दामागचा भावार्थ समजू लागला होता. तिचं सगळं बोलणं त्याच्यासाठीच होतं याची जाणीव त्याला झाली. त्याला स्वतःवरच राग येऊ लागला की तो तिच्या प्रेमाकडे कधी लक्षच देऊ शकला नाही. तो नेहमी या गैरसमजात होता की मन्नत कोणत्या तरी दुसऱ्यालाच प्रेम करते आणि मन्नतही असंच काहीसं समजून बसली होती की अविनाश कोणातरी दुसऱ्यालाच पसंत करतो. अविनाश काही क्षण तसाच स्तब्ध उभा राहिला आणि मग वळून निघू लागला. तेवढ्यात मन्नतने त्याला थांबवत विचारलं, तुम्ही पण कोणावर तरी प्रेम करता ना? तर मी त्यांच्याविषयी थोडं जाणून घेऊ शकते का? हे ऐकून अविनाशची पावलं थांबली. त्याने मागे वळून मन्नतकडे पाहिलं. मन्नतच्या नजरा त्याच्याशी भिडल्या आणि मग लाजून खाली पडल्या. अविनाश तिला पाहत म्हणाला, ती फार वेगळी आहे. पूर्ण अधिकाराने माझ्यावर प्रश्न विचारते, पण जेव्हा उत्तर देतो तेव्हा नजर खाली झुकवते. मी तर नेहमीपासून तिलाच प्रेम केलं आहे, पण असं वाटत होतं की ती कोणीतरी दुसऱ्यालाच प्रेम करते, म्हणून मी स्वतःच तिला दूर ठेवत गेलो. तिच्या जवळ असूनही मी तिचं प्रेम समजू शकलो नाही. इतकंच काय, तिने तर स्पष्टपणे तिचं प्रेम कबूल केलं होतं.
पण मी मूर्ख तिच्या इजहाराचाही अर्थ समजू शकलो नाही. आणि जेव्हा समजलं तेव्हा ती मला सोडून जात होती. आणि आता मी तिला थांबवूही शकत नाही, कारण तिच्या आनंदातच माझं खरं सुख आहे. जर ती माझ्यापासून दूर राहून आनंदी असेल तर मला तेही मान्य आहे. हे म्हणताच अविनाशच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने एक क्षण मन्नतकडे पाहिलं आणि निघून गेला. अविनाशच्या बोलण्याने मन्नत एकदम सुन्न झाली. तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दाटून आले, कारण आता तिला समजलं होतं की अविनाश दुसऱ्या कोणावर नाही तर तिच्यावरच प्रेम करतो. मन्नत काही क्षण तशीच उभी राहिली. तेवढ्यात पुन्हा एकदा फ्लाईटचे अनाऊन्समेंट झालं. ती भानावर आली आणि स्वतःला सावरू लागली. आजूबाजूचे लोक तिच्या डोळ्यात अश्रू पाहून पुढे जात होते. तेवढ्यात ती हलकं हसत स्वतःशीच म्हणाली, बुद्धू कुठला, तुला तर प्रेम व्यक्त करायलाही येत नाही. पण आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही अवी, असं म्हणत मन्नत पुढे धावत जाऊ लागली. इकडे अविनाश एअरपोर्ट बाहेर येऊन आपल्या कारकडे जाऊ लागला होता. तेवढ्यात मागून मन्नतचा जोरात आवाज आला, अवी. तर मन्नत आणि अविनाशच्या नात्यात पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.